आज रविवार आहे, संध्याकाळची वेळ आहे. मस्तपैकी आम्ही इव्हनिंग वॉकला बाहेर पडलो होतो ॲक्च्युली, म्हणजे बूट वगैरे घालून. आणि मग अचानक विशूला हुक्की आली आणि आता आम्ही निघालेलो आहोत पन्हाळ्याला इव्हनिंग इव्हनिंग वॉकला.
पन्हाळ्याला इव्हनिंग वॉक.
विद्यापीठात फिरायला बाहेर पडलेलो होतो संध्याकाळचं इव्हनिंग वॉक करायला आणि आता पन्हाळ्याचं हे प्लॅनिंग ठरलेलं आहे. गाडीत अर्थातच पेट्रोल नाहीये, आता इथं पेट्रोल टाकतोय आणि पुढे निघालोय. मेन रस्त्याच्या आत पन्हाळ्याची कमान लागते ना, तिथून आत आलं ना की हा घाट लागतो आणि ह्या घाटात आलं की थंडी जाणवायला लागते, वातावरण एकदम गार होतं. जसं जसं वर पन्हाळ्यावर जाऊ ना तसं वातावरण पुन्हा थंड जाणवायला लागतं. आम्ही आलो पन्हाळ्यावर. इव्हनिंग वॉकला आलोय ना, डायरेक्ट पुसाटी बुरुजाकडं बाईक वरून काय मग.
होय, अलीकडे थांबवायचं, नंतर मग पन्हाळ्याला फेरी मारायची.
काय झालंय माहितीये का, सनसेट व्हायला जवळ आलाय, सनसेट होतोय आणि पुसाटी बुरुजावरून सनसेट खरंच खूप सुंदर दिसतो. ऍक्च्युली आम्हाला तिकडे वॉक करत जायचं होतं, पण बहुतेक आता आम्ही तिकडे
आणि सनसेट बघून वॉक करणार आम्ही. दहा हजार स्टेप्स पूर्ण करणार आजच्या.
हा हा म्हणजे आमचं असं प्लॅनिंग आहे आता ठरलेलं. गाडी पार्क केली तिथं आणि आता पुसाटी बुरुजाकडे निघालेलो आहोत. तर वॉकला सुरुवात झालेली आहे. आम्ही विद्यापीठात निघालो होतो ॲक्च्युली इव्हनिंग वॉकसाठी. मग तिथून ब्लॅक कॉफी घ्यायचं मनात आलं, मग एका कॅफेमध्ये ब्लॅक कॉफी घेतली आणि मग हे ह्याला हुक्की आली की नाही आपण पन्हाळ्यावर जाऊयात इव्हनिंग वॉकला, म्हणून आता इकडे आलोत. आलो आहोत आम्ही पुसाटी बुरुजावर.
म्हणजे तो बघा पुढे पुसाटी बुरुज. आणि अगदी योग्य टायमिंगला आलोत. सनसेट होतोय आणि आम्ही इथं पोहोचलो आहोत. तर चला, वरून कोल्हापूरची पंचक्रोशी दिसते सुंदर अशी. तर बघूयात, पुसाटी बुरुजावर जाऊत आणि सनसेट पाहूत आणि ती पंचक्रोशी ही. हा टॉवर सगळीकडून दिसतो. इथे ह्या धुक्यातच कुठंतरी आमचं घर आहे कोल्हापूरमध्ये. आणि हा असा नजारा आहे, आजूबाजूची गावं, शांत असं वातावरण आणि इकडे असे काही पर्यटक आहेत. हा पुसाटी बुरुज, खूपदा आलोय आम्ही इकडे. कधी पण या, सनसेटची मजा काही औरच असते इथे. काय मग आता इथून सूर्य बुडाल्याशिवाय आपण हालत नसतो. कमालीचं सरप्राइझिंग झालंय आम्हाला. सर भेटले.
हा, असा एक
फोटो नाही, ती ब्लॉग करत आहे.
असं अरे <laughs>
हे डॉक्टर अनमोल कोठाडिया.
आमच्या एका व्लॉगमध्ये आहेत.
पूर्वीच्या निपाणीच्या.
हा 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 पुसाटी बुरुज आणि इथून दिसणारं विहंगम असं दृश्य सूर्यास्ताचं, किती सुंदर ना. इथं जे आहे ना हे मसाई पठार आहे, तिकडेही एकदा जाणार होतो आम्ही.
तुमचा काय वेगळा प्लॅन आहे काय?
सनसेट पाहिला आणि आता पुसाटी बुरुजावरून खाली आलो आणि आता चालत निघालेलो आहोत. आता थोडं चालणार आहोत आणि मग काय पोटोबा करायचं आहे काय?
नाही.
<laughs> पन्हाळ्यावर ना भाकरी आणि पिठलं सुंदर मिळते, जमलं तर ते खाणार आणि मग घरी निघणार. तर आता आम्ही वॉक करतोय.
बरंच चालून आलो अंतर. अजून किती चालायचं रे?
अजून बराच वेळ चालायचा.
चलो विशू, दहा हजार पेक्षा जास्त पावलं झाली आहेत आता.
हो.
आता बास करूया फिरायचं. पूर्ण पन्हाळा म्हणजे सज्जा कोटी, तबकवन आणि ते कुठला पाहिला स्पॉट नवीनच दिसला आम्हाला, म्हणजे आम्ही पहिल्यांदाच पाहिला. आणि पन्हाळा असा शांत शांत, म्हणजे पर्यटकांची संख्या प्रचंड आहे. सध्या सीझन असल्यामुळे असावी ही गर्दी. पन्हाळ्यावर खरडा म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा, दही, कांदा आणि पिठलं आणि भाकरी, ही ही प्लेट जी आहे ती खूप फेमस आहे. इथं खूप सारी दुकान आहेत. आम्ही आता भरपूर चाललेलो आहोत आणि आता ते खाणार आहोत आणि आमची ॲक्टिवा जिथं ठेवली आहे तिकडे जाणार आहोत. आलं ताट, गरमागरम भाकरी, पिठलं, कांदा, दही आणि खरडा.
भजी पण सांगितलेत, कांदा भजी पलीकडच्या हॉटेलमधून किंवा दुकानातून.
हा, एक प्लेट, एक प्लेट गरमागरम भजी पण घेतोय. छान झालं ना इव्हनिंग वॉक आज, अनपेक्षित पण मस्त घडलं.
हो हो
शांत किती वाटायला लागलाय ना हा भाग.
हम्म.
तू रात्री कधी राहिलायस काय पन्हाळ्यावर?
हो.
सांग.
काय?
<laughs> तो किस्सा सांग भूताचा.
अरे भूताचा किस्सा नव्हता तो, म्हणजे ॲक्च्युली वाटलं होतं तसं. काय आहे की माझा एन सी सीचा कॅम्प जो आहे, नॅशनल कॅम्प होता तो, तर आम्ही धान्याच्या कोठाराच्या तिथे कॅम्पला होतो आणि रात्री पेट्रोलिंग किंवा गस्त म्हणा, तर त्याची ड्युटी माझा एक मित्र आहे ऋतुराज कुलदीप म्हणून, त्याच्यासोबत आणि
हा, मग काहीतरी चमत्कारिक असणारच.
आणि आमची ड्युटी होती आणि त्या दिवशी अमावस्या होती आणि रात्री बारा ते सकाळी आठ अशी आमची ड्युटी होती. तर धान्याच्या कोठाराची तिथं अशी दंतकथा आहे की धान्याच्या कोठाराचा जो बांधकाम आहे ते पूर्ण होत नव्हतं आणि पडत होतं सारखं. त्यामुळे तिथं एक प्रेग्नंट वुमन किंवा गरोदर महिलेची, हां हां त्यात किती तथ्य आहे नाही आहे असं वगैरे काय माहीत नाही, पण आम्ही टीनेजमध्ये होतो, वीस बावीस वगैरे काय तर वय असेल, आणि ते किस्सा ऐकला होता.
अशी कथा सगळीकडे सांगितली जाते ऍक्च्युली, म्हणजे किल्ल्यांच्या ठिकाणी. हा.
आणि त्या रात्री होत म्हणजे त्या दिवशी अमावस्या होते आणि ऋतुराज आणि मी ड्युटीवर होतो आणि धान्याच्या कोठाराचे आमचे टेंट लावलेले होते आणि आम्ही झाडाखाली बसून तिथं पेट्रोलिंग करत होतो किंवा गस्त घालत होतो, म्हणजे आतल्या बाजूलाच फिरत होतो. रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान एक बाई रडतेला सारखा असा आणि एक बाळ, हे आवाज तर ओरिजिनल येत होते, दोघांनी पण एकदमच आले.
मनाचा भास.
आणि दोघांना वाटलं की कोण तर मजा करतंय किंवा असं असं काहीतरी चेष्टा करते जाणीवपूर्वक असं वाटलं, कारण कॅम्पला अशा गोष्टी होत असतात, चेष्टा मस्करी करणं वगैरे वगैरे. पुढे काय झालं, लक्षात आलं की कोणच दिसत नाही. आम्ही आजूबाजूला बघितलं वगैरे, मग मात्र थोडंसं आम्हाला भीती वाटल्यासारखं झालं.
पेट्रोलिंग संपलं.
नाही, पेट्रोलिंग तर सकाळी आठपर्यंत होतं.
पेट्रोल संपलं.
मग आता काय करायचं म्हणलं, दोघांना पण जरा ड्रेसमध्ये आलोच नाही म्हटलं तरी. नंतर थोडंसं जाणीवपूर्वक बघितल्यानंतर आवाज जिकडून येतो तिकडे दोघंही जरा घाबरत घाबरत गेलो. बघितलं तर झाडावर दोन मांजरं भांडत होते आणि एक एका मांजराचा आवाज बाईसारखा आणि जे लहान मांजर होतं त्याचा लहान बाळासारखा असा आवाज येत होता.
म्याव म्याव.
नाही, ते रडल्यासारखा असा आवाज येत होता, गुरगुर रडणं असं जास्त एक विचित्र प्रकारचं मांजरांचं.
हां.
आणि त्यांना हुसकवून लावल्यानंतर मग आम्ही शांत झालो. आणि गंमत म्हणजे सकाळी जेव्हा आम्ही ड्युटी संपवून टेंटमध्ये गेलो, एन सी सीचे टेंट असतात, टेंटमध्ये आम्ही राहायचो. पावसाळ्यात तर ते पूर्ण पाणी भरलं होतं टेंटमध्ये, म्हणजे असे भरपूर किस्से आहेत. तर दोघा तिघांनी विचारलं, अरे रात्री असा असा आवाज येत होता. हो असं येत होता. तर ते टेंटमध्ये बसलेले पण घाबरलेले. त्यांना सांगितलं आम्ही जाऊन बघितलं, हुसकावलं, मांजरं होती म्हणलं. मग पुन्हा त्याच्यावर तर्क वितर्क, ते मांजराच्या रूपात दुसरं कोणतर असणार आहे वगैरे.
हां. नाही, आत्ताच बघ ना केवढं शांत वाटतंय.
हो,
रात्री तर खरंच खूप शांत असेल तिकडं सज्जा कोठी. ॲक्च्युली मी त्याच्यावर म्हणजे पन्हाळगडावर एक व्हिडिओ बनवणार आहे, पण आता जरा निवांत वेळ मिळाल्यानंतरनं. तर मंडळी, हा आता हा किस्सा तुम्ही ऐकलात, तर एकूणच सगळा व्लॉग हा म्हणजे अनपेक्षितपणे आमचा इव्हनिंग वॉकचा अनप्लॅन्ड.
अनप्लॅन्ड ब्लॉग आहे हा.
तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अर्थातच आमचं KSHITIJRESHA हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद. <laughs>